भारतीय जनता पक्षाचे ठाणे मुंबई येथील माजी आमदार नरेंद्र पवार यांचे खांद्यावरती भटक्या व विमुक्त बांधवां संघटनांची जबाबदारी दिल्यानंतर त्यांनी भाजपा राज्य भटक्या जमातीचे आघाडी संयोजक म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर प्रथमच त्यांची कारंजा येथे धावती भेट देण्याकरिता आगमन झाले होते. कैकाडी महासंघ विदर्भ सचिव पांडुरंग माने, कैकाडी वाशिम जिल्हा अध्यक्ष अनिल जाधव, कारंजा तालुका भटक्या विमुक्त जाती जमाती संघाचे सचिव पत्रकार संजय कडोळे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईचे सदस्य नंदकिशोर कव्हळकर, विदर्भ लोक कलावंत संघटनेचे कारंजा शहर अध्यक्ष umesh अनासने, कैकाडी संघटनेचे सचिन गायकवाड, अक्षय जाधव, पंकज गायकवाड, ऋषिकेश जाधव, महेश रूपनर यांनी त्यांचे शाल, श्रीफळ, हार, पुष्प व गुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी भटक्या विमुक्तांना न्याय हक्क मिळवून देण्याची जबाबदारी स्वाभिमानाने पेलण्याची ग्वाही माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या संबोधनामधून दिली. पांडुरंग माने, नंदकिशोर कव्हळकर, अनिल जाधव यांनी आपल्या समस्या मांडल्यानंतर त्यावर त्या समस्या दूर करण्याचे आश्वासन भाजपा भटक्या जमातीचे नेते माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन पत्रकार संजय कडोळे यांनी केले. विदर्भ न्यूज करिता Karanja Lad येथून अक्षय lote यांचा वृत्तांत.